हे पहा मित्रांनो, त्याचे तीन वाजलेत. थंड थंड झालो आम्ही, एकदम थंड थंड नोज. इकडे बघ, थंड थंड झालो आता आम्ही. आंघोळ झाली. आता थोड्या वेळाला बांधून ठेवते, कारण का हा ना मातीत जाऊन लोळतो. <laughs> इकडे बघ ना, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ. घातल्यावर असं असतं बघा, हे बघा असं असतं आंघोळ घातल्यावर. कसं लोळतोय. ए फाटेल ते ब्रुणा, सोडलं ना बघा. बस बस बस, आता एकदम थंड थंड वाटतं. अरे वा वा वा, किती छान छान वाटतं बघू. ते खाजे ते बघा, आंघोळ केली बघा, साबण संपला, मी आपल्या शॅम्पूनेच त्याला आंघोळ घातली. आता आमचा दादा आणेल ना साबण येताना, येताना एकदम असतो एक डझन साबण आणतो गायांचे. ह्याचा ओलाय स्वच्छ केले मी, सगळं पुसून घेतले बाळा, सगळं काम पुसून झालं सगळं. चला आज मार्केटला.
पहा, आज आपण मार्केटला आलेलो आहोत. तर आपल्या आपण रस्त्याने चाललो आहोत, तर मार्केटला जाण्याच्या आधी आपल्या गाडीमध्ये पेट्रोल नाही आहे, म्हणून आपण सरळ सरळ पंपावर चाललो आहोत पेट्रोल टाकण्यासाठी. हा पहा भोवतालचा परिसर, इथे गहू काटणी चालू आहे, गहू कापतात इकडे, कळकलाय फारच गहू. आणि ज्याला ज्याला पाणी आहे त्याचा आहे बघा, हा ढाबा वसच पडलाय, पण छान ढाबा होता हा. आहे आला आता हे पेट्रोल पंप आपलं. आपण इथे इथे चांगलं पेट्रोल असतं बरं का, पेट्रोल भरतो आपण इथेच, नेहमी आपण इकडेच येतो पेट्रोल भरण्यासाठी. चालू आता आपलं पेट्रोल भरायला. छान पेट्रोल मिळतं म्हणून आम्ही जेवढं लागतं तेवढंच घेतो पेट्रोल, एक्स्ट्रा पेट्रोल घेत नाही. काही गर्दी नसते आणि बरंच तीन चार ठिकाणी असतात स्टॉप पेट्रोल भरण्यासाठी, मागे पुढे त्या साईडला पण ह्या साईडला पण. चाललो आता आपण सावकाश सावकाश. झालं पेट्रोल भरून, आता आपण पुन्हा निघालो परतीला. पहा इकडे किती हिरवळ आहे, इकडे ऊस आहे यांचा, बरीच पिकं घेतात इकडे, पाणी आहे ह्या लोकांना जवळजवळ असं ह्या लोकांना. आणि आता आपण आलेलो आहोत गुळाच्या डेपीकडे, जिथे गुळ तयार होतो.
पहा आता आपण कुठे आलेलो होतो, गुळाच्या ढेपी.
आता हा गुळ फार गरम गरम आहे बरं का, आणि हा गुळ भरायला यांचं चालूच आहे.
हा तयार गुळ झालेला आहे, मोठ्या ढेपी या गुळाच्या.
तर इथून मी आले, मी म्हटलं आता आम्हाला काय गुळाची ढेप घेतो आम्ही दहा किलो, पण आज आपल्याला घ्यायची नाही आहे, आपण नेक्स्ट टाइम येऊ.
आणि हे बघा कारागीर. हे कितीचं, हे कितीच्या ढेपी आहेत? एक एक किलो, एक एक किलोच्या ढेपी आहेत.
ह्याच्या आधीही आलेलो आहोत, तर तिथे काही नव्हतं तेव्हा, बंद होतं गुऱ्हाळ त्या दिवशी. तर आज आपण आलेलो आहोत, यांचा गुळ भरायचं काम चालू चालू आहे इकडे.
किती खमंग वास सुटते, असं गुळ खावा वाटतोय.
आणि इकडे बघा, इकडे गुळाला आदन ठेवले, सॉरी हे रस आहे ना हा भट्टीमध्ये कढईमध्ये ठेवलेला आहे.
आणि हे बघ इथं तयार होतंय. सु सुरुवातच आहे वाटतं ही गो मळी काढायची, मळी कसली मळी काढतात.
इकडे पण रस चालू आहे, ह्याचाच गुळ बनतो.
हे बघा हे घाणा, ते बघा कशा उकळ्या फुटतात बघा रस्साला, गुळाच्या, ऊसाच्या रसाला.
हे वरचं वरचं काय काढतात, ते घाण काय काढतात, फेस असतो, मळी काढतात. मळी ही मळी आहे आणि खालनं उकळ्या फुटतायत आणि वरनं ही ऊसाची मळी आहे. तर ह्यांचं ऊसाची मळी काढण्याचं चालू आहे पहा. आणि बिना ह्याचा हा गुळ ह्याचा ह्या ह्या गुळामध्ये काहीच असं केमिकल वगैरे काही नाही आहे, बिना केमिकलचा गुळ आहे.
किती वेळ लागतो गुळ व्हायला? किती वेळ लागतो गुळ व्हायला तयार? तीन तास लागतो. ही मळी पहिल्यांदा ही ढोर मळी काढतोय आम्ही.
होय,
परत ह्यांच्या ह्याच्यानंतर सो सोनमळी येते पांढरी.
बिना केमिकल युक्त गुळ आहे मित्रांनो.
हजारी गुळ उद्योग.
हजारे गुळ उद्योग असं नाव आहे यांचं. हा पहा गूळ तयार झालेला आहे आणि फार गरम आहे बरं का.
गरम गुळ आहे वाटतं आहे ना हो?
त्या बाईने खा खाली पुष्ट ठेवला आणि आतमध्ये उतरली गूळ भरण्यासाठी.
खवा असल्यासारखं वाटतंय एकदम गुळात.
आणि हा थोडासा गूळ मी खाण्यासाठी पण घेणार आहे बरं का. आणि असं वाटतं हा पेढाच आहे. आणि खरंच गरम गरम गुळाची चवच वेगळी असते. तुम्ही असं इतर वेळी खा आणि आता हा गरम गरम गूळ खाऊन पहा, चवच वेगळी असते. इतका छान लागतो हा गरम गूळ, मी पहिल्यांदाच अनुभवलेला आहे. हे बघा, आता मी ह्यांच्यासाठी माझ्यासाठी यातला थोडासा गूळ घेणार आहे मी खाण्यासाठी. ते म्हणतात कशात घेतात, आता काय हातामध्ये घ्यायला थोडं जमेल का, फारच चटके बसतात. गरम गरम गूळ आहे आणि हा घरी नेईपर्यंत गरम गूळच राहणार आहे, गरमच गूळ राहणार आहे घरी नेईपर्यंत. हे पहा असा घेतलाय, फार हाताला चटके बसतात, तर मी असं गोल गोल करते, तर चटके बसतात म्हणून मी असं गोल गोल करते.
फार गरम आहे बघा गुळ.
एवढा गूळ घेतलेला आहे मी, तर बघते आधी खाऊन कसा लागतोय हा गूळ. आणि इकडे यांचंही काम चाललेलं आहे मळी काढण्याचं, रसावरची मळी.
बघू गुळ बघू मी घेतलेला. हे बघा मी गुळ घेतलेला, गरम गरम होता. गरम गरम गुळ खरंच खूप छान लागतो. अशामध्ये ना सुंठ पावडर घेऊन यायला पाहिजे साईडला लगेच. योग आलाय असा योग, असा योग कधी येत नाहीये. हे काळा काळा काय ते, तर ना सुंठ पावडर घेऊन यायची गुळामध्ये असं असं गरम गरम मिक्स करून वेगवेगळे गोळे बांधायचे मुलांना खायला. मी परत घरी करते ते.
आले.
खूपच छान. अहो आमचा ना असं योगा येई ना हो, आम्हाला माहीत नव्हतं. आता मी काय केलं तर सुंठ पावडर आणली असते आणि वेगळंच अशी एक किलोच्या ढेप
होय हा, वड्या एक किलोचे नाही, पाच ग्रॅम दहा ग्रॅम वड्या आमच्याकडे मिळतात की तसे.
नाही आपलं मी ह्याच्या केल्या असत्या आणि करून नेल्या असत्या इथून. तसं कशा मिळतात त्या वड्या तुमच्याकडे?
ते शंभर रुपये किलो
दहा किलो गुळाच्या ढेपीचा भाव काय?
पाचशे पाचशे रुपयाला ते. किती रस द्यायचा तुम्हाला?
पाचशे रुपये.
एक दोन का?
आता नाही न्यायची आम्ही सध्या, पण दहा किलोचे पण महाग महाग सांगता किंवा आम्ही दरवर्षी नेतो, गेल्या वर्षीच नेली नाही आम्ही.
दहा किलोच न्यायची आम्हाला.
अहो महाग आता तुम्ही विचार करा, मजुराला महागाई झाली, बावीसशेचा ऊस तीन हजारावर गेलाय, तोडाई झाली सातशे रुपये. करायचं कसं नेमकं करणार? आणि आणि गावरान तर लोकांना पाहिजे.
हम्म.
अवघड आहे अहो. आणि केमिकलवाला त्या साखर मिसळून ते स्वस्त गुळ ह्याची किंमत करते ते ह्या गुळाची चांगली. तुम्हाला रस द्यायचा होता काय?
अहो खरंच खूप छान गुळ लागला हो.
आम्हाला दोन द्या ना.
पहिल्यांदाच गुळ खाल्लाय गरम गरम मी.
थांबा. गाडी वगैरे.
गरम गरम गुळ घेतला. आता ह्या मी वड्या करीन घरी नेऊन, ह्याच्या सुंठ टाकून वड्या करीन ह्याच्या मी.
काय ते बांध.
आता पुढे आपला मोर्चा मार्केटकडे. आता आपण वळतो आहे मार्केटमध्ये. हे पहा, हे आमचं मार्केटचं गाव आहे, जवळच आहे अगदी आमच्या घरापासनं अडीच ते तीन किलोमीटर आहे मार्केट. आणि आम्हाला जरा वेळच झाला यायला, असो आहेच, धावपळ असतेच घरामध्ये, घरी पण बरीच कामं असतात. आता जाईल मग जाईल म्हणता म्हणता मला हा वेळ झाला. तर हा काय टेम्पोवाला नुसतं पुढे जात नाही आणि काय नाही, आमची गाडी पुढे जात नाही आणि तो मागे राहत नाही. बरं असो, चला ठीक आहे. आपण इथं कुटीचे पाते आणलेत बरं का धार करण्यासाठी.
चांगली धार लावा.
आपली कुटी ना अशी बारीक होत नाही बघा, हे यांच्या हातात दिलेत ना, हे कुटीचे
लावून ठेवता का? चांगली धार लावा.
किती खर्च आला हे बनवून घेण्यासाठी?
पाते आहेत, तर ह्याला धार करणार आहे, पण पावरच नाहीये. आणि हे बघा यांनी एक नवीन तयार केलंय, हे खुरपायचं काय म्हणतात त्याला,
हा,
त्याला मोटर असेल बहुतेक.
असं खुरपायच्या वेळीस ना ही सायकल असते, तर ही वेगळीच सायकल आहे.
तुम्ही घरचं घरच्यासाठी केलंय का? घरच्यासाठी केले?
याला मोटर पण बसवणार आहेत, चार्जिंगवाली मोटर बसवणार आहेत.
काहीतरी बनवायचं.
होय.
कोळपणी वगैरे काय असेल ते मधलं मधलं तण निघतं तशा प्रकारे.
हे कोळप पावर नाही म्हणून ठेवलं इथं.
चला ठीक आहे, आपण पण हे ठेवून देऊन चला चाललो आता आपण पुढे जाऊया.
नाही किती आपलं हे करताना बनवायचे, गेट करताना त्याला सांगितलंय बाजीरावला.
आता आपल्याला फटाफट मार्केट घ्यायचंय, पण त्याआधी आपल्याला मार्केटच्या आधी आपल्याला जायचंय एका दुकानामध्ये, भांड्यांच्या दुकानामध्ये जायचे आहे आपल्याला.
हे पहा, हे भांड्याचं दुकान आहे. सो आपण आता भांड्याच्या दुकानामध्ये आलेलो आहोत. यांच्याकडे सगळ्या प्रकारची भांडी असतात. प्रत्येक लग्नाचा बस्ता असो काय असो, तांब्या, पितळेचे, प्लॅस्टिकचे, देवाचे हत्ती, घोडे, गाय काय म्हणतात ते, छोटी छोटी देवाची भांडी, जेवणाची, सगळं काही, लग्नाचा बस्ता असतो, जे नाही म्हणेल ते. आणि जर यांच्याकडे नसेल ना तर हे ऑर्डर करून मागवू शकतात असं हे. आणि आमच्या गावामधलंच दुकान आहे, आमच्या ह्यांचे क्लासमेट आहेत आणि इथूनच आम्ही सगळे भांडी नेतो.
जुने बघा
आता आपल्याला परत लवकरच बस्त्यासाठी पण यायचं आहे. सगळे भांडे आहेत, देवाची वगैरे सगळे भांडे, बरोबर फर्निचर बरं झालं हे प्लास्टिकचं वगैरे.
कूलर वगैरे सगळं.
काय काय असतं
भांड्याचे पूर्ण दुकानातले सगळे लग्नाची भांडी, अधिक स्टीलचं रॅक, खुर्च्या, cooler, fan, ceiling fan, table fan, तांब्याच्या वस्तू, ग टीप, घागर, हंडा.
हां, दुकानात एवढ्या सगळ्या वस्तू मावतात का?
हो, आता ही तुमच्या समोर बघा की.
दुसरीकडे अजून गाळा आहे का ठेवायला?
स्टॉकला आहे ना, स्टॉकला आहे.
हां हां, तेच म्हटलं. चला आता आपण आलेलो आहोत मार्केटमध्ये. पहा कसा मार्केट आहे आमच्या इकडे, पहा गर्दीच गर्दी, गर्दीच गर्दी, ट्रॉफिक जाम. छोट्या छोट्या गावांचे, आसपासच्या गावचे सगळे लोक इकडे येतात. तरी ब बरं आमच्या शेजारच्या ह्या साईडला पण मार्केट आहे, हळगावला, आणि हे तेही मार्केट आहे, पण तरी पण येतात लोक. एक बाजार चुकला म्हणून दुसऱ्या बाजारी. तर गुढीपाडवा आलेला आहे, त्या गुढीपाडव्यासाठी घाट्याने वगैरे सजलेला बाजार आहे.
टोमॅटो.
आणि हे जेवढं हे बाजार पाहताय ना, सगळं हे घरच्या घरचे असतात आणि घरचेच, प्रत्येकाचे घरचे भाजीपाले भाजीपाला थोडा घेऊन बसलेले असतात ते.
शाळा सुटल्या तशी गाठ पड नाही आपली.
क्लासमेट भेटलेत, क्लासमेट
हा,
आमच्या ह्यांचे क्लासमेट आहेत. जय हरी.
आम्ही खायला बी एका जागी होटल, राहायला एका जागी होटल.
हे ना फार उत्तम प्रकारे भजन, गवळण आणि कीर्तन म्हटलं तरी करू शकतात. खूपच छान आहेत. हा पहा मार्केट.
चला चला, व्हिडिओ चालू आहे तुमचा मागून.
सगळे भाजी मार्केटवाल्या महिला ब्लॉग मध्ये येतील, सगळ्यांनी हात वरती करा.
जवळ टाकायचं का आज बाजार?
हो हो, सगळे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतातला भाजीपाला.
गाडी आहे घरी.
काकडी कशी? कशी काकडी?
काकडी घेऊ.
अहो सुट्टीच नाही आता, कसलेच नाही. वीस रुपये सुट्टे होते का? दहा रुपयाची वांगी घेतली, दहा रुपयाची भेंडी. नाही ना, पैसेच नाहीत माझं. घ्या. आपण दोन किलो काकडी घेतलेली आहे. आपल्या ब्रुनोला काकडी फार आवडते म्हणून मी दोन किलो काकडी घेतलेली आहे. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे. अर्धा किलो भेंडी छान कवळी लुसलुशीत आहे, पण गावरान भेंडी नाहीये बरं का, पण घेतली अर्धा किलो. मला मार्केटची शेव फार आवडते, त्यात मिक्स काहीच नाही, फक्त शेव पहा, म्हणून मी शेव घेते अर्धा किलो. मिठाईच्या दुकानामध्ये घाटी बघा, घाट्या फक्त एकच रंगाच्या घाट्या आहेत. आणि ही गोडी शेव लहानपणी खायचो ना, लाल गोडी शेव, पांढरी गोडी शेव, आमच्याकडे हिरव्या पण यायच्या, त्याला आम्ही मिरची असं म्हणायचो. प्रत्येक प्रकारचे भाजीपाला आहेत, शेत ताजा ताजा भाजीपाला आणि द्राक्षे, आमच्याकडे बागाच असतात द्राक्षेच्या. आणि ह्या मिरच्या घेऊया आपण अर्धा किलो. आणि हा पहा, प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी असे किराणे मांडलेले आहेत आणि दुकानापेक्षाही चांगला माल मिळतो, एकदम व्यवस्थित माल माल मिळतो बरं का. मित्रांनो, मला वाटायचं मीच उंच आहे, पण ह्या ताई माझ्यापेक्षा उंच आहेत बरं का, फार उंच आहेत माझ्यापेक्षा.
आपलं मार्केटचं सगळं आवरलं, आता आपण घरी निघालो आहोत. हे पहा, जवळेश्वराचं खूप मोठं प्रसिद्ध असं मंदिर आहे. पांडव काळापासून आलेलं आहे मंदिर आहे असं म्हणतात. पांडव काळापासून आहे, पुरातन काळचं खूप मोठं जवळेश्वर नावाचं हे मंदिर आहे. जवळेश्वर प्रसन्न असं म्हणतात. आता आपण घरी निघालेलो आहोत मित्रांनो. एकतर फारच वेळ झाला आता, आता आपण घरी निघालेलो आहोत. काळोख पडला रस्त्यामध्येच आपल्याला. पहा आता किती काळोख पडला आणि आपला फार वेळ पण झालेला आहे. तर घरी पोचताच पहा आपला आता ब्रुनो कसा आपल्या पुढे पुढे येईल नुसता. आपली बाहेरची लाईट बंद आहे ना, आपण लाईट चालवण्या लवकर घेतो. ए पहा ब्रुनो आलो आलो आम्ही आलो. सो मित्रांनो, मार्केटवरून आपण आलेलो आहोत. मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.